नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, भरपूर जिल्ह्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र काढण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कुणबी नोंद असणं गरजेचं आहे. भरपूर जणांना असा प्रश्न पडला आहे की आता आमची kunbi nond कुठे पाहावी, कशी शोधावी? तर या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जी काही कुणबी नोंद आहे तुमची ती पाहू शकता. तुमच्या गावाची यादी असेल ती डाउनलोड करू शकता. तर ते कशी करावी, कुठून करावी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ही कुणबी नोंदची यादी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, कुणबी नोंद ही कुठे पाहावी, कशी शोधावी, तर काळजी काही करायची गरज नाही आहे. आपल्या सरकारनेच या कुणबी नोंदी शोधून काढण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि आपल्या जे काही कलेक्टर ऑफिसची वेबसाईट असते त्यावरती सर्व नोंदी ज्या आहेत त्या PDF स्वरूपात त्यांनी लावलेल्या आहेत. तर त्या तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या पाहू शकता. आता प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही कुणबीच्या नोंदी आहेत त्या लावलेल्या आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याच्या जर तुम्हाला यादी डाउनलोड करायची असेल, तुमच्या गावाची असेल, तुमच्या तालुक्याची असेल, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या खाली कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सर्व जिल्ह्यांच्या मी तुम्हाला याद्या दिलेल्या आहेत, वेबसाईट दिलेल्या आहेत. तुमचा जो जिल्हा असेल त्या वेबसाईटवरती क्लिक करा आणि तिथे तुम्ही जाऊन जी काही तुमची kunbi nond असेल ती कुणबी नोंद चेक करा. त्यामध्ये आपलं नाव असेल, आपलं नाव जर असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही माही सेवा केंद्रामध्ये जाऊन किंवा कुठं कॅम्प लागले असतील कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते काढू शकता. आता भरपूर जणांच्या मनामध्ये असा प्रश्न येतो की आमचे जे काही सगळे सोयरे असतील त्यांची नावं आहेत, तर सगळे सोयऱ्याचा जो काही नियम आहे तो अजून लागू झालेला नाही. त्यामुळे जेव्हा आता काही दिवसांनी हा नियम लागू होईल तेव्हा तुम्ही त्यांचं सगळे सोयऱ्याचं सुद्धा kunbi nond जे आहे ते वापरू शकता. तुम्हाला जे काही सेल्फ डिक्लेरेशन आहे, जे शपथपत्र आहे ते फक्त लागणार आहे. तर काही जणांच्या जर नावं कुणबी नोंदची असतील तर त्यांनी आपलं प्रमाणपत्र आत्तासुद्धा काढू शकता. तुमचं नाव चेक करा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेले आहे. तिथे जाऊन आपल्या जिल्ह्याच्या सर्व नोंदी पाहून डाउनलोड करा आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं असतं, त्यामध्ये कागदपत्रे काय काय लागतात हे आपण नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात. धन्यवाद.